नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. DMER भरती वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाकडून भरती आलेले 1107 जागांसाठी जाहिरात आलेली आहे. याचे ऑनलाईन अर्ज हे सुरू झालेले आहेत, परंतु ऑनलाईन अर्ज भरण्यापूर्वी त्याच्यामध्ये आपल्याला काही कागदपत्र अपलोड करावे लागतात आणि ही कागदपत्र जर आपल्याकडे आता नसेल तर आपण जे आहे तर तो फॉर्म भरू शकत नाही. तर याच्यामुळेच कोणती कागदपत्र लागतात तर याच्याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे आणि ते कोणत्या फॉर्मॅटमध्ये असावे हे पण तुम्हाला कळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण तुम्ही बघितलाच पाहिजे. तुम्ही देखील या परीक्षेची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी नॉन टेक्निकल जे काही असतील तर त्या सगळ्यांसाठी आपण बॅच जी आहे तर ती लॉन्च केलेली आहे. तर ही बॅच तुम्हाला आपल्या इग्नाइट अकॅडमीचं जे प्लॅटफॉर्म आहे तर ते त्याच्यावर बघायला मिळणार आहे. तसेच हा नंबर आहे, या नंबरला कॉल करून तुम्ही अधिक माहिती जी आहे तर ते विचारू शकतात. याच्यासाठी सध्या आपण 50% ऑफ पण आहे तर तो ठेवलेला आहे. तसेच तुम्हाला आपले लेक्चर्स कसे होतात नेमके, कारण की एवढा मोठा कोर्स घ्यायचा आहे, त्याच्यानंतर तुम्हाला अभ्यास करायचा आहे आणि तुम्ही आमच्यावर विश्वास कसा ठेवणार की आम्ही कसं शिकवतो. जर तुम्हाला वाटत असेल की कसं शिकवतात आणि बघायचं आहे मला लेक्चर्स कसे असतील तर याच्यासाठी आपण फ्री डेमो सिरीज जी आहे तर ते ठेवलेली आहे, ज्याच्यामध्ये अभ्यासक्रमाचं डिकोडिंग, विश्लेषण आणि डेमो लेक्चर्स होणार आहेत. जसं की 19 जून पासून होणार आहे, म्हणजे डेली तुम्ही बघा डेली दोन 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 लेक्चर जे आहे होणार आहे. बघा ऑलरेडी अभ्यासक्रमाची रणनीती किरण सर यांचं झालेलं आहे 20 जून 4 PM. म्हणजे तुम्ही अशा पद्धतीने बघा की तुमचे जे आहेत तर ते लेक्चर्स अशा पद्धतीने शेड्यूल केलेले. तुम्ही एकदा या युट्यूबला या लेक्चर्स बघा आणि त्याच्यानंतर कोर्स खरेदीचा निर्णय जो आहे तर तो तुम्ही घ्या. बघा आपल्याला कोणते डॉक्युमेंट्स लागतात. सगळ्यात आधी आपल्याला आपला पासपोर्ट साईजचा फोटो जो आहे तर तो लागतो. पण तो पासपोर्ट साईजचा फोटो आपल्याला दोन पद्धतीने लागतो. एक म्हणजे एक असतो लाईव्ह फोटोग्राफ जो तुमचा कॅमेराने डायरेक्टली घेतला जातो आणि दुसरा असतो अपलोडेड फोटोग्राफ जो तुम्ही फोटो स्टुडिओ मधून काढतात. आता हा जो फोटो आहे हा कशा पद्धतीने पाहिजे इथं काही सांगितलेलं की जसं की तो व्हाईट कलर बॅकग्राऊंड मध्ये पाहिजे, म्हणजे काहींचा रेड कलर बॅकग्राऊंड मध्ये असतो तो चालू नाही जातो, काही एवढा इश्यू पण नाही येत, पण शक्यतो त्यांनी काय म्हटलेलं आहे की तो व्हाईट कलर मध्ये असावा आणि 80 ते 200 KB मध्ये जे आहे तर ते त्याची साईज असावी, तरच तुम्हाला तो फोटो जो आहे तर तो अपलोड करता येऊ शकतो. आलं लक्षात? आणि याचे दोन फॉर्मॅट दिलेले आहेत की हा फक्त JPG आणि JPG अशा दोनच फॉर्मॅटमध्ये चालतो. याचे जे आणखी काही फॉर्मॅट असतात इमेजचे, बघा PNG असतो, काही वेळेला PDF फॉर्मॅटमध्ये असतो, तर हे चालणार नाही, याची तुम्ही दक्षता घ्या. फक्त JPG आणि JPG अशा दोनच गोष्टी ज्या आहेत तर ते इथं चालणार आहे. पुढे तुम्हाला आहे ना आणखी साईन पण अपलोड करायची. बघा इथं सिग्नेचर अपलोड करायची, ती सिग्नेचर कशी अपलोड करायची बघा, सिग्नेचरचा पण एक स्पेसिफिक फॉर्मॅट दिलेला आहे त्यांनी की 80 ते 200 KB मध्ये असेल तरच ती सिग्नेचर अपलोड करता येईल. त्याच्यामध्ये पण त्यांनी काय सांगितलं की JPG आणि JPG हे दोनच फॉर्मॅट जे आहेत तर ते लागतील. मग याच फॉर्मॅटमध्ये तुम्ही तुमची साईन जी आहे तर ती तयार ठेवा. त्याच्यानंतर आपल्याला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे, ज्या डॉक्युमेंट्समध्ये सगळ्यात आधी 10वीचं डॉक्युमेंट्स अपलोड करायचे. आता हे जे डॉक्युमेंट्स आहे याला 100 KB पासून सुरुवात होते, आणि इथं दिलेल्याप्रमाणे ते 300 KB पर्यंत घेतात. परंतु मी जो डॉक्युमेंट अपलोड करून पाहिलं तर बघा इथं काय म्हटले, 100 ते 300 KB पर्यंत म्हटलेले, पण याच्यापेक्षाही जास्त जे ना होतं बरं का, मी केलेले मे बी हे 2 MB पर्यंत असतं, कारण की पुढे दिलेलं पण एका ठिकाणी बघा इथं 100 ते 2 MB म्हटलेलं आहे, मे बी त्यांचं ते झालं असेल, पण ते मी 1 MBचं करून पाहिलं तिथं 300 KBचं दिले तरी ते होऊन जातं, मे बी 2 MB पर्यंतच तुमचं इथं होऊन जाईल. पुन्हा फॉर्मॅट इथं 3 फॉर्मॅट चालतात बघा, JPG, JPEG आणि PDF अशा तिन्ही फॉर्मॅटमध्ये तुम्ही टाकू शकता. जसं PDF format आधी अलाउड नव्हता, पण इथं मात्र तो अलाउड आहे. समजलं तुम्हाला? तर या गोष्टी तुम्ही इथं लक्षात ठेवा. पुन्हा 10वीचं मार्कशीट लावायचं इथं बघा, इथं स्पष्ट म्हटलं की मार्कशीटच पाहिजे. दुसरं आहे 12वीचं मार्कशीट पाहिजे आहे, ID proof पाहिजे आहे 1 आणि 2, म्हणजे काही बॅक टू बॅक साईड असतील ते अपलोड करू शकतात. डिप्लोमा सर्टिफिकेट पाहिजे, ज्यांचं पदवी असेल त्यांचं पदवी सर्टिफिकेट लागणार आहे तुम्हाला इथं. डोमेसाईल पाहिजे, डोमेसाईल नसेल तर बर्थ सर्टिफिकेट, बर्थ सर्टिफिकेट नसेल तर स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट हे जे आहे तर ते पाहिजे. पुन्हा जे काही कॅटेगरीमध्ये येतात त्यांनी कास्ट कॅटेगरी लागते. त्याच्यानंतर काहींना नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट जे आहे तर ते विचारलं जातं. आता SC ST ला काही नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट नसतं. आणि काहींना अनुभव प्रमाणपत्र जे आहे तर ते पण दिलेले, तर ते पण अनुभव प्रमाणपत्र त्यांना लागतं. तर हे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला आता फॉर्म भरताना जे आहे तर ते लागणार आहे. आता तुम्हाला ID proof कोणते कोणते चालू शकतात बघा, एक आहे PAN card, driving licence, voter ID card आणि पासपोर्ट. तर हे तुम्हाला यांच्यापैकी कुठलंही तुम्ही एक जे आहे तर ते सिलेक्ट करू शकतात आणि तेच तुम्हाला नंतर अपलोड देखील जे आहे तर ते करायचे, याची तुम्ही व्यवस्थित पद्धतीने दखल घ्या. ओके, तर अशा पद्धतीने आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलं की आपण DMER भरती 2025 साठी जर फॉर्म भरत असू तर फॉर्म भरण्याआधी आपल्याजवळ कोणती कागदपत्र असावी. लक्षात आलं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत देखील शेअर करा की ज्यांना या भरतीचा फॉर्म भरायचा आहे. आणि तुम्हाला जर वाटतं की 75,000 पद भरतीची एक मेगा जाहिरात आलेली आहे आणि त्या जाहिरातीपैकीच हा एक जो आहे तर तो भाग आहे आणि तुम्हाला देखील तुमची एक चांगली तयारी जी आहे तर ते करायची, तर त्याच्यासाठी तुम्ही नक्कीच इग्नाइट अकॅडमीची जी आहे तर ती निवड करू शकतात. आपली ही बॅच आहे, या बॅचला देखील तुम्ही एनरोल करू शकतात. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.